नमस्कार मंडळी, मी MANOJ KASABE. सुरुवातीला सगळ्या पोतराज बांधवाचं मला आभार व्यक्त करायचं आहे. इथं सगळ्यांना माझा नमस्कार. पाठीमागं मी काही जे व्हिडिओ केला होता त्या व्हिडिओला सगळ्यांना भरभरून प्रेम दिलं, त्याबद्दल आधी सगळ्यात अगोदर सगळ्यांना धन्यवाद. म्हणजे माझ्या बऱ्याच दिवसाची इच्छा होती की मी ह्या गोष्टी माझ्या पोतराज बांधवांच्या समोर मांडणार आणि ती मांडण्याचा प्रयत्न केला, त्याला तुम्ही भरभरून साथ दिली, हे बघूनसुद्धा मला छान वाटलं. बऱ्याचशा भागातनं मला फोन आलं, प्रतिसाद मिळाला आणि छान वाटलं. म्हणजे कुठेतरी म्हणजे आपण काय कार्य करतोय त्याला काहीतरी प्लॅटफॉर्म मिळणार आहे असं मला वाटतं. आता मी व्हिडिओ केला ह्या असा बरेच जणांना वाईटसुद्धा वाटलं, म्हणजे चांगलं वाटलं नाही काही लोकांना, म्हणजे त्या गोष्टी टोचल्यासारख्या झाल्या, कारण त्यांनी तशा चुका केल्या किंवा त्यांनी त्या गोष्टी केलेल्या होत्या. व्हिडिओ करायचा म्हणजे मला याच्यामध्ये कोणाचं मन दुखवायचं नव्हतं मुळातच, आणि दुखणार असंही काही बोलणार नाही मी, तर कोणाला वाईट वाटून घेऊ नका. माझा व्हिडिओ करण्याचा कारण एवढाच की जी काही परंपरा आहे आणि ह्या परंपरेला कुठंतरी एक वळण वेगळं मिळतंय, तर त्याच्यावरती ही परंपरा जी वळण कुठं चाललं आहे ही कुठंतरी थांबलं पाहिजे, ह्याच्यासाठी माझी एक धडपड आहे. अजून माझं सांगणं आहे महाराष्ट्रातील माझ्या तमाम पोतराजांना की बाबांनो, श्रद्धेमध्ये राहावा, अंधश्रद्धेत राहू नका. संदेश देतो अगोदर, शिक्षण महत्त्वाचं आहे, आपल्या पोतराज बांधवांना शिकलं पाहिजे. अगोदर शिक्षण पूर्ण करा. असं नाही की तुम्हाला डोक्यावरती केस असल्यानंतर तुम्हाला शिकता येणार नाही, असं काही नाही. तुम्हाला केस असताना सुद्धा तुम्ही शिकू शकता, बरोबर आहे का? देवाचं बी करायचं आणि शिक्षण बी करायचं, शिक्षण महत्त्वाचं आहे. आणि हे मी का सांगतोय, मला कमेंट पण येतात, कमेंटविषयी काय बोलणार नाही मी, तरी पण थोडंफार सांगावं लागतंय की मनोज भाऊ, मग तू क तुझ्या मोरांना सुद्धा पोत्रा सोडू नको, त्यांना म्हणजे पोत्रा सोड, त्यांना शाळेत घालू नको, शाळेत शिक्षण वगैरे देऊ नको. हे बोलणं कसं झालं, ह्याला कुचकं बोलणं म्हणते ती, तेवढं बोलणं आम्हाला कळतं. तर असं काही नाही, तुमच्यासारख्या लोकांमुळं म्हणजे तुम्ही काय करता माहीत आहे का, स्वतः म्हणजे आपल्या ताटातलं जसं ठेवायचं आणि दुसऱ्याच्या ताटात वाकून बघायचं, ही घाण सवय लागलेली असते महत्त्वाची. हां, तुम्ही समा समाज प्रबोधन करा, समाजामध्ये सुधारायच्या काही बदल तुम्ही घडवू शकता, पण एखाद्याला नावं ठेवू नका. आता बऱ्याच जणांनी नावं ठेवली, मला ह्याच्यातनं कळलं म्हणजे व्हिडिओ केल्यामुळं की बाबा देवाचं प्रोग्राम, देवाचं कार्यक्रम श्रद्धाळूच व्यक्ती बघतात असं काही नाही.
बरं का. ज्यांना देवाचं काही याड नाही ती सुद्धा माझे व्हिडिओ बघून देवामध्ये वळली, ह्या गोष्टीचा मला अभिमान आहे. <laughs> माझं व्हिडिओ बघितलं, लक्ष्मी आहे काय हे कोणाला माहीत नव्हतं, असं बी झालं. देवाला मानतच नव्हती त्यांनी सुद्धा व्हिडिओ बघितलं, ह्याचा मला अभिमान आहे की बाबा माझ्या बोलण्यानं किंवा मी तुम्हाला सांगण्यानं तुम्ही त्याच्यावरती आला, माझा व्हिडिओ पूर्ण बघितला आणि मला अंधश्रद्धा आहे म्हणून कमेंट केली. व्हिडिओ पूर्ण बघितला, त्याच्यात तुम्हाला कळलं लखाबाई कोण आहे, लक्ष्मी कोण आहे, पोतराज कोण आहे. माझा एवढाच हेतू होता की पोतराज सगळ्यापर्यंत पोचवायचा आणि पोचला. आनंद झाला या गोष्टीचा. नास्तिकवाद्यांचे सुद्धा कमेंट आल्या, त्यांनी व्हिडिओ बघितला, ह्याच्यापेक्षा मोठं काय पाहिजे, बरोबर आहे का? ज्याने बघायचं नव्हतं त्यांनी बघितलं, कमेंट आली, मला कळलं तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितलाय, काय लागतं? हां, तुमचं काय म्हणणं आहे लोकांचं की तुम्ही अंधश्रद्धा पसरवता. अंधश्रद्धा म्हणत नाहीत याला बाबा, श्रद्धा म्हणतात. देवाविषयी आमचं प्रेम आहे आमच्या लखाबाईवरती आणि तिचा प्रसार करणं, प्रसार करू शकत म्हणजे तेवढी आमच्यात ही नाहीच, म्हणजे शाश्वतीच नाही आमची, तिच्या पायाची धूळ आहे आम्ही, बरोबर आहे का? तिचा एक सेवक आहे, तिचा गाडा हाकणारा गाडीवान आहे, तिचा प्रसार करणं म्हणजे म्हणणं सुद्धा चुकीचं आहे ते. कारण जी काय गोष्टी करते करती आणि करविती तीच माझी करवीर निवासिनी महालक्ष्मी लखाबाई. आणि ह्या लखाबाईचं गुण गावं तितकं कमीच आहे. तिच्या चरणावर जेवढं तलीन व्हावं, तिची जेवढी भक्ती करावी तेवढं कमीच आहे. म्हणून मला सांगायचं आहे, म्हणजे आनंद वाटला की मी व्हिडिओ करण्यानं ज्यांना लखाबाई माहीत नव्हती त्यांनासुद्धा माहिती झाली. नावं ठेवा तुम्ही, वाईट वाईट कमेंट करा तुम्ही, पण तुम्हाला माहिती झालं लखाबाई कोण आणि पोतराज कोण. तर बाबांना अजून बी तुम्ही येणार आहे मला माहिती आहे, माझ्या आयडीवर मला कमेंट करणार आहे हे पण मला माहिती आहे. पण मला कमेंट करा, मला शिव्या द्या, पण माझ्या लखाबाईला तेवढं नावं काही ठेवू नका, एवढं बोलायचं आहे मला. तर बाकीचा जाऊ द्या, आता बोलत विषय वाढत जाणार आहे. आणि माझ्या व्हिडिओनं जर कोणाचं मन दुखलं असेल तर खरंच क्षमा मागतो, मनापासून क्षमा मागतो मी. मन दुखलं असेल तर वाईट वाटून घेऊ नका, काळाची गरज आहे. कारण काय झालं माहीत आहे का, ह्याच्यामध्ये माझ्या सांगण्याचा उद्देश पोतराजांना सुद्धा माहीत नव्हतं आपण कसं राहायचं आहे किंवा काय करायचं हे सुद्धा माहीत नव्हतं. आता काय म्हणतील आम्हाला माहीत होतं, तू सांगायची काय गरज नाही, असं बी होऊ शकतं. पण बांधवांनो, माझं सांगणं आहे, बऱ्याचदा मी अजून बी सांगत जाईन, व्यसन करू नका. व्यसनामुळेच आपल्यावरती म्हणजे आपलं पानच झाकण्यात आलेलं आहे. पोतराजाचं काय केलेलं आहे, पान झाकण्यात आलेलं आहे आपलं. आणि मग बऱ्याच जणांनी माझ्या बंधूंनी गोष्टी मनावरती घेतल्या ते आता सगळ्यांनीच सपोर्ट केला आहे, बऱ्याचशा भागातून सपोर्ट आला आहे मला. आणि कुठंतरी चांगला दिवस पोतराजाचा येतील असं मला वाटतंय, आशा करतोय मी. श्रद्धेमधनं करणार, हा शिक्षणामधनं करणार, ते आधी बोललेलं बरं, नाहीतर काय ना ऐकून घ्यायची शाश्वती नसती. बोलते ती काही पण असू द्या, चालायचं. निंदकाचे घरी असावे शेजारी. निंदक जर शेजारी असला तर आपली प्रगती शंभर टक्के निश्चित, एकशे एक टक्का. का तर आपल्याला निंदतोय तो, म्हणून निंदकाचे घर असावे शेजारी. तसं कोणी तर आपल्याला वाईट म्हणणार सुद्धा असावं, त्यातनं आपलं सुद्धा काय चुकतं ते आपल्याला कळतंय, बरोबर आहे का नाही? तुम्ही जर वाईट कमेंट केल्या नसत्या, तुम्ही जर काही बोलला नसता तर मला कळलं नसतं, मला कळलं नसतं, बरोबर आहे का? काय करायचं काय नाही. मग जरी माझ्या काही लक्षात नाही राहिले तर मी अजून सुधारून सांगेन पुढच्या येणाऱ्या माझ्या शिष्यांना वगैरे सांगतच आहे, तरी पण मी सांगेन अजून की बाबांनो शिक्षण घ्या, शिका, पण लखाबाई काय सोडू नका, लक्ष्मी सोडू नका देवीच्या. काय होतं. आणि एक विषय मला मांडायचा आहे, महत्त्वाचा मुद्दा आज व्हिडिओ करायचं कारण देव न मानणाऱ्यांसाठी. आता तुम्ही म्हणता देव नाहीच, देवाने करोनाच का बंद केला नाही, देवाने अमकच का केलं नाही, देवानं तिथं असा असा बलात्कार होत होता तीच का थांबवलं नाही तुमच्या देवानी, असं बोललं जातं. तर आज मला त्यांच्या कमेंटचं उत्तर द्यायचं आहे. तर ऐका सगळ्यांनी लक्षपूर्वक ऐका, कानवाडा ऐका येत नसलं तर आणि ऐका, देवानी त्या गोष्टी का थांबवल्या नाही त्या, किंवा असं कोण करतं मला सांगा. जी विद्रूप गोष्ट जी घटना घडती तशा गोष्टी कोण करतं तुम्हाला सांगू का? हे तुम्हाला समजलं पाहिजे की देव नाही म्हणणाऱ्यांसाठी लक्ष द्या. देव आहे असं ज्या माणसाच्या मनामध्ये भीती आहे की बाबा आपण जर वाईट काम केलं तर देव कधी आपलं चांगलं करणार नाही, ही ज्या ज्या मनात आहे ती वाईट गोष्ट कधीच करणार नाही, ध्यानात घ्या. तुम्ही ही नाव पुसू नका, देव नाही असं म्हणू नका, कारण ही जर भीती तुम्ही माणसाच्या मनातनं काढली तर माणूस भिणार नाही, वाम मार्गामध्ये जाणार, वाईट गोष्टी करणार, कुकर्म करणार. आणि तसंच घडतंय. ज्याला देवाविषयी माहीत नाही का, किंवा जेव्हा ज्याला देवाचं भीतीच नाही तीच माणूस वाईट गोष्ट करतो. मला सांगा, आजपर्यंत जो माणूस दैवामध्ये आहे, ज्याला देवाची माहिती आहे आणि त्यानं वाईट गोष्ट कधी केली? आजपर्यंत जी काय गो घटना घडल्या, बलात्कार म्हणा, काय म्हणा, अपराध म्हणा, चोऱ्या, डकेत्या, डाके, जेवढं काय केलं त्यांना देव काय माहीतच नाही, नास्तिकवादी. आणि त्यांना देवाचं काय घेणं देणं नसतं, देवाचं भानच नसतं, देवाविषयी भीतीच नसती, म्हणून त्यांच्याकडनं ते वाईट कर्म घडलेलं असतं. आणि त्यांना जर थोड्या गोष्टी आपण जर रुजवल्या देवाविषयी, देव असतो, वाईट केल्यानं वाईटच घडतं. कसं आहे माहिती आहे का, एखाद्याला काळं लावायचं म्हणलं की आधी आपलं बोट काळं करावं लागतं, बरोबर आहे का? असं अशा जर गोष्टी आपण माणसामध्ये जर रुजवल्या तर तुम्ही म्हणता तसं दादांनो, बलात्कार हे अशा गोष्टी घडणार नाही त्या, चोरी होणार नाही त्या. का तर त्याला भीती राहणार ना देवाची, बरोबर आहे का नाही? भीती राहणार. काही ठिकाणी देवाच्या चोऱ्या केल्या का तर त्यांना त्यांच्या आईबापानं रुजवलेलंच नसतं देवाविषयी, मनात भीतीच घातलेली नसती. किंवा देव कसं असतं बाळा की वाईट काम करायचं नसतं, वाईट काम केल्यानं देव सजा देतो, असं जर तुम्ही सांगितलं ना, बऱ्याचशा गोष्टीमध्ये बदल घडू शकतो. वाईट काम जे माणूस करणार आहे ते करणार नाही, त्या गोष्टीवरती आळा राहू शकतो. ह्याच्यावरूनच उदाहरण घ्या, देव आहे का नाही ती. वाईट काम करतं का करतं तर त्याला देवच माहीत नसतो. तुम्ही म्हणता का थांबवलं नाही देवानं ते गोष्ट, तुमच्या लोकांमुळं, तुम्ही जी नास्तिकवादी आहे त्यांच्यामुळं त्याला चालना भेटलेली असती. देव नाही काय करत असतं माझा देव, काय सुद्धा करत नसतो वाकडं, असं म्हणते ती. तुम्ही नुसती मनात भीती जर देवाविषयी श्रद्धा जरी भरवली तर त्याला त्या गोष्टीचं भय बसणार आहे, भीती बसणार आहे, ती वाईट मार्गात जाणार नाही किंवा कुठली गोष्ट करणार नाही, बरोबर आहे का? तर बाबांनो, आता म्हणता करोना येऊन गेला, महामारी येऊन गेली. महामारी ही नावच माझ्या लखाबाईचं आहे, महामारी. काय नाव आहे? महामारी. कोण आणती? तीच आणती. जी काय पाप करते ती का चालू स्थिती पृथ्वीवरती जी वजा आहे ह्या धरतीला ती बोजा कमी करते, तीच माझी महामारी. तीच करतीन करविती, तीच घडवती. का पाप ह्या पृथ्वीवरता बोजा कमी करते ती. संकट आलतं आलतं नव्हतं, आणलं होतं का? पृथ्वीवरती जवा जवा एवढी अशी दैत्यासारखी माणसं माजतेली त्यावेळेस देवी काय ना काय आणणारच आहे. का तर आधी आहे ती, आधी माया आहे ती, आदिशक्ती म्हणते ती तिला. तर पिलेगाची साथ होती पहिली, माहीत आहे तुम्हाला, पिलेग म्हणायची. काहीतरी कारण घालून तिनं ती केल्या गोष्टी. त्या काळात पाप जास्त वाढलं, वाढवलं तिनं, वाढवलं. काय वाढवलं तर तिचा कोप वाढवला. पाप वाढलं म्हणून तिनं तिचा कोप वाढवला. काहीतरी नाव दिलं पिलेग म्हणून बऱ्याचशा मनुष्यहानी झाली, बऱ्याचशा काही गोष्टी घडल्या. कोणी केलं? तिनं केलं. का तर ज्याच्या मनात भेंडा होता, ज्याच्या मनात पाप होतं, ती निस्तानाबूतच केलं. तसं करोनामध्ये बी तुम्हाला सांगू का, गरिबाची कोणीच मेली नाही ती. महत्वाचा मुद्दा, कोणी बी मला सांगा फोन करून, बाबा आमच्या गरिबाच्यात करोनामध्ये माणूस मेले, सांगा कोणी पण फोन करून. आता मला काय एवढं बोलायचं म्हणजे अधिकार नाही बरं का, तरी पण बोलतोय. ज्यांनी काही वाम मार्गातनं जमा केलं तर तीच गेली, गरिबाचं कुणीच गेलं नाही. आमच्यासारख्या गरिबाचं कोण गेलं नाही. ज्यांनी वाईट मार्गातनं भरलं होतं ती गेली, वाईट मार्गातनं घेतलं होतं ती गेली, ज्यांनी देव मानलाच नव्हता अशी गेली. बघा, ज्याच्या गळ्यामध्ये माझ्या पांडुरंगाची भगवंताची माळ आहे असा एखादा सुद्धा वारकरी गेला नाही. ज्याच्या गळ्यात कवड्याची माळ आहे, बांगड्याची माळ आहे लक्ष्मीची, असा कोणी गेलेला मी अजून ऐकला नाही. की मी ऐकलं नाही बाबा करोना आलतान त्या करोनामध्ये माझा पोतराज बांधव वारला, करोना आलतान करोनामध्ये माझा एक आराधी वारलाय, ही मी ऐकलंच नाही, ऐकलंच नाही. देवाचा मनुष्य गेले. कोण गेले? नास्तिकवादी, ज्यांनी देवच ऐकला नाही, ज्यांनी देवच बघितलं नाही, ज्यांनी देवधर्मच मानला नाही, जे देवधर्म मानत नाही ती कधीच आया बहिणीचा आदर करणार नाही. ध्यानात घ्या, का तर भीतीच नसती. जो संप्रदायात आहे, जो दैवात आहे, त्याला आई बहीण काय आहे ती सगळ्या गोष्टी कळते. बरोबर आहे. देवाची भीतीच नाही तर तुम्ही स्त्रीचा आदरच काय करणार आहे? बरोबर आहे का? म्हणून देवाला भिलं पाहिजे बाबांनो. नास्तिकवादी कमेंट करतात त्यांच्यासाठी. आता रात्री तर लाईव्ह चालू होती माझी, ऐका तुम्ही लाईव्ह. आता प्रत्येक गाण्याला लाईव्ह चालूच असते माझी. तर रात्री लाईव्हला एक जण आलता, त्याचं नाव घेणार नाही, त्याचं प्रमोशन करू शकत नाही किंवा त्याला लय मोठा करू शकत नाही नाव घेऊन. फक्त कमेंट काय करायचा, ढोंग आहे सगळं, काय आहे पाखंड आहे सगळं, अंधश्रद्धा आहे सगळी, बरं का. कार्यक्रम चालला, आम्ही आरती असल्या अंदाज केलं दीड तास दोन तास गाणी करतो आम्ही, दोन अडीच तास आरती गाणी करतो उलगाड्याचा असला तर. तर मग कंटिन्यू आठ दिवस यायचा आणि कमेंट निसते असायची, बंद करा, नाचा, डी जे लावा त्या बाईपाशी, लावली हलगी वाजली, अरे जोरात वाजव, नाचला अजून, म्हणजे अशी देवाची चेष्टा करायचा तो. पण मी काय त्याला रिप्लाय दिला नाही. पण भावा तू माझा व्हिडिओ बघणार हे मला माहिती आहे शंभर टक्के, आणि बघणार आणि बघणारच तू, ही पण मला माहिती आहे. तर मग तुझ्यासाठी बोलतोय मी, असं एखाद्याला नावं ठेवून ये बाबा, आणि मला शेवट काय म्हणला, गाणी झाली, आरती झाली, त्यानंतर मला डोकंच फिरलं जरा माझं. म्हणलं ह्याला बोलणं गरजेचंच आहे. मी शेवट लाईव्हला आलो, साईटला गेलो माणसातनं, नको म्हणलं माणसात बोलायला. मग लाईव्हला शेवटला बोललो त्याला की बाबा तुझा काय प्रॉब्लेम आहे, काय अडचण काय तुझी, तू येतोय माझ्या लाईव्हवर, मी तुला कुकू लावलं होतं का, आमंत्रण दिलं होतं का, तू माझ्या लाईव्हला ये, माझ्या चॅनलवर ये आणि माझ्या गुरुबंधवांना, माझ्या देवाच्या माणसाला नावं ठेव असं म्हणलं होतं का? मी बोललो त्याला. तर नाही म्हणला, हे सगळं पाखंड असतं, हे सगळं ढोंग असतंय, अंगात बिंगात काय नाही. असं का म्हणतो देव नाही, असं का म्हणतो? तर नाही मला माहीत आहे, मी बी एक वारकरी आहे. अरे बापरे, मी बी संप्रदायातला आहे, संप्रदायातला आहे म्हणतो, देव नाही म्हणतो. त्याला बोललो मी लाईव्हला, मी फेसली बोलत होतो मी त्याला, देव नाही असं कसं काय म्हणतो तो? भगवंत कोण आहे? बाप आहे ती येड्या म्हणलं. आणि माझी आदिमाय शक्ती कोण आहे? सगळ्या जगाची जगन्माता माय, बाप हाय, आय हाय. त्याचा अर्थ बी तुला सांगतो भावा, ऐक. विष्णुपत्नी कोण? महालक्ष्मी. तिरुपती बालाजी अवतार कोणाचा? विष्णू भगवंताचा. आणि कोल्हापुरामध्ये आधी आयर येतो कोणाचा? बालाजीचा आयर येतो पहिल्यांदा. महालक्ष्मीला साडी येते, खंचोळी वटी येते. आणि पांडुरंगाचा अवतार कुणाचा हाय का माहिती तुला? पांडुरंगाचा अवतार कुणाचा हे तर माहिती आहे का तुला? तुझ्या संप्रदायाशी आणि माझ्या लकाबाशी सुद्धा काहीतरी शास्त्र घडलेलं आहे. मी तुला उलगाडून सांगायचं नाही, कारण तू मग संप्रदायातला आहे म्हणतो, तुला काही गोष्टी माहिती पाहिजे होत्या. आणि तसं येऊन देवाच्या माणसाला नावं ठेवून विष्णू अवतार तिरुपती बालाजी, आणि तेच विठ्ठल, विठ्ठलाचा सुद्धा अवतार आहे माझ्या भगवंताचा, विठुरायाचा. आणि जसं अभंग कीर्तन चालतं, गवळीन चालतात, तसंच आम्ही बी गाणी म्हणत होतो देवाची, अंबाबाईची, येडायची, लक्ष्मीची, तशीच गाणी चालली होती. बरोबर आहे. तिथं वारं आलतं. जसं आपण अभंग चालू असलं त्यावेळेस फुगडी खेळतो आपण, रिंगाण धरतो. तू कधी केलता का नाही? भजनात गेलता का नाही? त्या नामात दंग होऊन नाचतो का नाही? आणि त्याचं भगवंताचं विठुरायाचं नाव मनात आल्यानंतर सुद्धा काटा फुटतो, अंगात आल्याने होतं. आता तू कधी मनात भगवंत आणलाच नसेल इथं, तू फक्त डोळंच फिरवत असेल इकडं, असं काय चाललंय काय नाही, कुठं कोण दिसतंय, कुठं पाखरू आहे का, कुठं काय आहे का, असलंच असेल, दुसरं काय असायचं म्हणून कळणार नाही. म्हणून बाबा देव तिथून एक आहे माझ्या लक्ष्मी यायचं.
आणि माझ्या भगवंताचं पांडुरंगाचं सुद्धा एक नातं आहे, एक ओळख आहे. आषाढी वारीमध्ये पांडुरंगाच्या भेटीला लखाबाई जाती चंद्रभागेमध्ये. आधी जेव्हा माझ्या आईला आयर होतो, भगवंत तिथं भेटीला येतात माझ्या लक्ष्मी आईच्या साडी चोळीचा आयर होतो, विठ्ठल विनंती करतो की आई दे माझ्या भक्तांना सोडून. का तर महामरी आहे ती, कोप केलता चंद्रभागेमध्ये, का तर तिला मांडलीच नव्हती, तिला आधी मान दिलाच नव्हता, म्हणून आखाडामध्ये ध्यानात आणा, आता आखाड गेलाय. प्रत्येकाला जुलाब ही होत्यातच, महामरी म्हणतात तिला, आणि जी देवाला मानत नाही त्याला तर होत्यातच आधी. पण काय म्हणलं जातं माहीत आहे का? नाही, पाऊस येतो, पाऊस आल्यानंतर त्या ठिकाणी काही डबरी डबकी भरली जातात आणि डबरी डबकी भरल्यानंतर त्याच्यामध्ये डासाच्या अळ्या निर्माण होतात, पाण्यामध्ये प्रदूषण निर्माण होतं आणि प्रदूषण निर्माण झाल्यानंतर ते डास आपल्या अंगावरती बसतात आणि ते डास आपल्याला चावल्यानंतर आपल्या रक्तामध्ये त्या डासा दुष्परिणाम आपल्या जंतू आपल्या रक्तामध्ये मिसळतात आणि आपण आजारी पडल्या जातो, असं म्हणलं जातं. <laughs> असं होतं. पण तसं काही नाही बाबांनो, आखाडामध्येच का होतं? आता बी पाऊस चालू आहे की रे, हाय का नाही? आता का नाही होतच? सुरुवातीलाच महामारीला निघत्या आमुशाला त्याला मान दिला जातो. तसंच आषाढी वारीत पौर्णिमेला दहीहंडी फुटली जाते, आधी लखाबाईला मान दिला जातो आणि मग नंतर विठुरायाची जत्रा चालू होते. आमच्या इथं बी कुरुमदासाची जत्रा असते, मोठी यात्रा, असंख्य भाविक येतात. पंढरपुराच्या जवळच आहे मी इथं राहायला, आमच्या जवळच आहे. नेहमी जाणं येणं असतं माझं नेहमी. तर असं आहे बाबा, तुला माहीत नाही तरी बी मी तुला सांगतो. तर काही नावं ठेवू नका, कुणी कुणाला बोलू नका. आपली जी संस्कृती आहे ती संस्कृती जपा, पुढं न्या. आणि तुम्ही जर असा अडथळा आणला तर संस्कृती पुढं जाणार आहे का नाही? तुम्ही असा अडथळा आणला, अंधश्रद्धा नाही कुणाला करू देत, मी नाही करू देत, पण नावं ठेवली, देव नाही म्हणला, कुकर्म वाढल, वाईट गोष्टी वाढतेल्या, बलात्कार वाढतेल्या, चोऱ्या वाढतेल्या, म्हणून देवाला माना. एवढंच मला सांगायचं आहे. सगळ्याला नमस्कार. मेघराजा उतरायला लागलाय, पाऊस यायला लागलाय, त्याच्यामुळं आटोपता घेतोय व्हिडिओ. जर माझ्या बोलण्यानं कोणाचं जर मन दुखलं असेल तर खरोखरच मनापासून सगळ्याला ज्याचं मन दुखलंय त्याला सॉरी, माफी मागतो. मी बोलत राहीन असंच माझ्या बांधवांसाठी, माझ्या काही बहिणी बाळ आहेत त्यांच्यासाठी, माझं काही शिष्यमंडळ आहे त्यांच्यासाठी, माझ्या काही पोतराज बांधव आहेत त्यांच्यासाठी बोलत राहीन. आणि शेवट जाता जाता बोलणार आहे, आपले गुरुवर्य उमेश पप्पा तागुंद यांच्यासाठी सुद्धा मी बोलतोय. त्यांनी माझ्या व्हिडिओचा मान राखून म्हणजे मला सुद्धा सपोर्ट केला आहे त्यांनी, उमेश पप्पांनी सुद्धा. त्यांनी सांगितले लक्ष्मीचा कार्यक्रम कुणी करायचा किंवा कुणी नाही, लखाबाईचं कारण कुणी केलं जातं, ही सुद्धा त्यांनी माझ्यासाठी खास व्हिडिओ बनवला. त्याबद्दल त्यांचं मनापासून हार्दिक अभिनंदन व्यक्त करतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.